तुमच्यासाठी आजच घेतला येऊ. खोटं बोलतच नाही, आपल्या चॅनलला खोटी न्यूज चालतच नाही.
खोट.
तू अरे काहीतरी सोड की रे.
आता म्हणजे <laughs> वाढदिवसाच्या खपाखप शुभेच्छा.
धन्यवाद. माझं नाव आहे रोशन सोट.
कौन है ये लोग?
एवढं नाही बाबा बोलतोय आई.
बर,
दिल तो देते आशिक सभी.
पाहिजे फक्त आपल्याला ह्यो जर नाद असेल ना आपल्याला,
काय म्हणता, जर असेल ना हे पण भेटून जातं, लक्षात ठेवा.
आपल्या बीके भाऊचा विषय लय खोल आहे. हा हा.
Welcome to hood public. कसा आहे तुमचा मूड? तर आपल्या मूडकास्ट चॅनल मध्ये स्वागत आहे तुमचा. तुम्हाला नेक्स्ट रील स्टार कोण पाहिजे असेल त्यांचं नाव, त्यांची आयडी कमेंट मध्ये मेन्शन करा, म्हणजे आपली टीम त्यांना कॉन्टॅक्ट करेन आणि आपण त्यांना आपल्या चॅनलला घेऊन येऊ तुमच्यासाठी. तर उशीर नको करायला, आपल्या चॅनलला आज आले ते रील स्टार, नवीन रील स्टार आहेत, त्यांचं नाव आहे रोशन. त्यांनी व्हिडिओ बनवतात आयफोन वरनं, त्यांचा कंटेंट आहे आयफोन वरनं. तुम्हाला नक्की व्हिडिओ आला असेल तर उशीर नको करायला, त्यांना बोलवून घेऊया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या सर आपल्या चॅनलला, म्हणजे तुमच्या सीटवर तुम्ही बसा. आताच तुमच्यासाठी आजच घेतला येऊ सोफा, तुमच्यासाठीच घेतलाय.
अरे धन्यवाद धन्यवाद साहेब.
खोटं बोलतच नाही, आपल्या चॅनलला खोटी न्यूज चालतच नाही.
खोटं कधी बोलायचं आणि खरं कधी सांगायचं नाही.
आज सोनं बिनं लय दिसतंय. बरं जाऊन द्या, आपल्या पब्लिकला पहिलं भेटवून देतो.
असंच.
आपले जवळचे मित्र आहेत आता म्हणजे. <laughs> तर आपले रोशन भाऊ आलेत कात्रजवरनं. सगळ्यात मेन गोष्ट सांगतो, त्यांचा आज बर्थडे, लवकर विश करा कमेंट मध्ये. तर वाढदिवसाच्या खपाखप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद भाऊ.
तर आपल्या चॅनलकडे आपण जाऊया. पब्लिकला काही सांगायचंय तुम्हाला पहिलं?
माझं नाव आहे रोशन सोट.
तर भाऊला पहिला प्रश्न विचारणार आहे आपण आज आपल्या चॅनल मध्ये. प्रश्न काय विचारणार आहे तुम्हाला माहितच असेल, भाऊच्या लवशिप बद्दल विचारणार आहे. तर भाऊ आज कुठं एंगेज वगैरे, आज बर्थडे म्हणल्यावर भरपूर पोरींचे मेसेज वगैरे आले असेल, वहिनीचा मेसेज.
वहिनी <laughs> आहे तशी, पण एवढे नाही.
बरं चला, आपण पर्सनल नको, दोस्तीवरनं तुमच्यासोबत असं काही घडलंय का की
दोस्ती म्हणजे दोस्तीबद्दल असं घडलंय की दोस्ती पुढे करायच नको आपल्याला, असं झालं.
नको, म्हणजे काय असं सांगू शकता आपल्या ऑडियन्सला?
सांगू शकतो ना.
सांगा सांगा जरा सांगा, काय घडलं काय होतं असं,
तर माझा जवळचा एक मित्र होता. तर जवळच्या मित्रांनी म्हणजे असा एवढा मोठा धोका दिला की माझी गर्लफ्रेंड होती, तर त्यांनी तिला चिठ्ठी लिहिली की मी असं असं की तू माझं तुझ्यावर प्रेम आहे, तू रोशनला सोडून दे, मला एंगेज हो.
काय बोलता? म्हणजे तुमचं लहानपणीचं प्रेम होतं, चिठ्ठी वगैरे,
लहानपणीचं म्हणजे या चिठ्ठी ते विषयच खोल केला. आणि तो होता आम्ही म्हणजे सोबत लहानपणापासून
म्हणजे ज्या ताटात खाल्लं त्याच ताटात हागला.
त्याच खाटात येस सोबत मुतला पण असं गृहीत धरू शकतो.
म्हणजे दोस्तीत घात करणारे ह्या काळात पण आहेत.
भरपूर आहे.
बरोबर आहे. पण मी असं ऐकलंय समोरचा जसा असतो तसे माणसं असतात, म्हणजे तुम्ही काय केलं होतं का त्याच्यासोबत?
आपण तसं काही केलं नाही, पण त्यांनी आपल्याला त्या लायकीचा समजलं नाही.
बरोबर. आता त्यांनी तुमचे व्हिडिओ बघत असन, जळत असन.
भरपूर, of course, why not.
बरं, अजून म्हणजे रील स्टार बनून तुम्हाला कसं वाटतंय? फॅन्स वगैरे भेटल्यावर कसं वाटतं?
मोस्ट ऑफ तर चांगलंच वाटतं, पण जास्त चांगलं वाटत नाही, कारण की
बरं, लवकरच तुमचे धाके पण होतील, तुमचा बर्थडे. चला आपण आपल्या रस्त्याकडे वळूया. तुम्हाला मी पहिला प्रश्न विचारतो, म्हणजे तुम्ही प्रॉपर पुण्यातले आहेत का कुठून बाहेरनं वगैरे आलेत?
आम्ही प्रॉपर पुण्यातले, कात्रज.
कात्रजचे आहेत. म्हणजे तुम्ही प्रॉपर कात्रजचे आहेत.
कात्रज.
शाळा कॉलेज वगैरे कुठं झालं कुठं नाही सांगायला आवडेल?
शाळा म्हणजे माझी कात्रजला झाली पहिली ते चौथी.
हा,
त्याच्यानंतर पाचवी ते दहावी माझं शिक्षण बाहेर झालं, वरवंड या ठिकाणी.
हो. मग कॉलेज वगैरे
कॉलेज काय आता सध्या चालू आहे.
चालू आहे? म्हणजे कॉलेज आता कितवीला आहे सध्या?
आता सध्या आपलं सेकंड इयर चालू
सेकंड इयर. बरं, म्हणजे कॉलेज लाईफ मध्ये काय अशा अडचणी वगैरे आल्या आहेत रील स्टार झाल्यापासून, किंवा कॉलेजमधलं काही सांगायला आवडेल तर? कॉलेजमध्ये एखादा मित्र असा असेल त्याच्याशिवाय दिवस जात नाही, तो पाहिजेच काहीतरी कॉलेजमध्ये
आहे. आहे ना मित्र, म्हणजे असं एकच आहे म्हणजे माझ्याकडं, त्याला बघितल्याशिवाय दिवस जात नाही, त्याला बघितल्याशिवाय त्याला म्हणजे विषयच होत नाही. आणि कधी त्याला मन झालं, भांडणं होत्या काय होत्या, त्याला त्याला रात्री वेळा भेटावं जावं वाटतं. असं असं आहे आपल्याकडं असतं, म्हणजे दिवस जात नाही त्याला भेटल्याशिवाय.
असते त्याचं. अजून म्हणजे घरी वगैरे कोण कोण असतं, घरची परिस्थिती वगैरे?
घरी म्हणजे सध्या आता म्हणजे नाही का, मला म्हणजे फादर नाहीये, मदर, मी आणि बहीण आणि आजी, चौघ जण मोस्ट ऑफ.
हा, म्हणजे चौघ जण. म्हणजे आर्थिक परिस्थिती वगैरे, जॉब, पैसा पाणी, इंस्टावरनं पैसा पाणी वगैरे येतो का नाही?
नॉर्मल नॉर्मल. अजून तर नाहीये, पण यायला लागल्या मग विषय येणार का, येणार 100%.
येणाऱ्या काळात येणार, 100% येणार. आता आता म्हणजे जॉब करता का काय करता, म्हणजे बिझनेस जॉब काय चाललंय?
थांबा, आता नाही सध्या काय, पोलीस भरती द्यायची होती, तेवढ्या ड्रॉप विषय केला, विषय ड्रॉप केला. त्याच्यानंतर मग ते सोडून दिलं. त्यानंतर मग ITI केला, ITI 3 महिने केला आणि तो बी दिला सोडून.
हा,
त्याच्यानंतर ITI सोडला मी. त्याच्यानंतर मग आपलं चाललं होतं असंच. तर पुढे मला एक रील स्टार भेटला, आशु वाल्मिकी म्हणून.
काय बोलता? Ashu Valmiki TikTok star.
Ashu Valmiki म्हणून TikTok star, yes.
हा
म्हणजे मोस्ट ऑफ मी व्हिडिओ नॉर्मली बनवायचो, पण एवढं काही कळत नव्हतं.
हा
पण आशु वाल्मिकीला बघितलं की यायला म्हणलं काहीतरी हो आहे, त्याच्याकडे बघितलं मग मला आवड आली. त्याच्यानंतर कळालं की आयफोन मध्ये व्हिडिओ काढला जातो, म्हणजे तेव्हा ते हिंदी बोलायचं तो, त्याच्यावर तो त्याला बोललो मी आयफोन मध्ये व्हिडिओ काढायचा.
हा
मग त्यासाठी मी आयफोन घेतला फर्स्ट टाइम 89,000चा आयफोन 13, तिसऱ्या दिवशी घेतला आयफोन आलेला, तो घेतला.
हा हा हा.
त्याच्यानंतर व्हिडिओ काढत गेलो, मग त्याच्यानंतर आवड निर्माण जास्त होत गेली, मग फॉलोअर्स वाढायला लागले की आवड अजून जास्त निर्माण झाली.
फॉलोअर्स वाढायला लागले की आवड.
हा,
बरोबर आहे, बरोबर आहे. मग म्हणजे तुम्ही आयफोन वर जे ट्रोल करता, काय असं घडलंय का की मित्राने आयफोन वगैरे दिला नाही, एवढ्या आयफोनला ट्रोल,
येस, विषय तोच.
म्हणजे काय झालं, काय होतं?
आता मोस्ट ऑफ म्हणजे नाही का, माझा जरा मी फोन विकला, 13 विकला.
हा,
त्याच्यानंतर फोन नव्हता माझ्याकडे. त्याच्यानंतर म्हणजे जरा फॅमिली मॅटरमुळे मी तो विकला.
घेतला. त्यानंतर पोरांबरोबर फिरायला लागलो की मग पोरं सगळे आता प्रत्येकाला आपण म्हणत नाही का, इगो असतो, ॲटिट्यूड असतो, भाव खात्यात, तसा माझ्याबद्दल सीन झाला. शांत बसलो, एक 2 महिने गेले. त्याच्यानंतर आता सध्या मी वापरतो iPhone 16 Pro Max.
बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे.
काय पण करायचं पण आपला इगो हट नाही करायचा.
बरोबर आहे. आता माझा पण जरा इगो हार्ड झाला. आता मला पण विमान घ्यायचंय कोणत्या बी परिस्थितीत. माझ्या मित्राकडे विमान आहे, पांडे म्हणून, म्हणजे आपला मित्र आहे, त्याच्याकडं विमान आहे. आता मला पण घ्यायचंय, आता 2-3 दिवसात मी घेणार आहे. चला आपलं पर्सनल बाजूला ठेवूया.
हा
अजून म्हणजे रील स्टार तुम्हाला म्हणजे फॉलोअरचं किती टार्गेट आहे, काय आहे?
आपलं
प्रपोज वगैरे पण येत असेल ना तुम्हाला?
येतात, पण आता कसं असतं ना, आपल्या अंगाला आपल्याला डाग लावून घ्यायचा नाही, त्याच्यामुळे आपण ह्या गोष्टीमध्ये लक्ष देत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. पेशवाई गेली नादात, <laughs> तो नाद बाहेरच पाहिजे जरा, तो नाद नको आपल्याला.
तो नादच नको आपल्याला.
आपल्याला नाद पैशाचा पाहिजे.
पैसा
म्हणजे पेशवाई गेली म्हणल्यावर नाही का आपल्याला पुरीचा नाद नको,
आपल्याला फक्त एकाच नाद, 2च मिनिट
पैसा, पैशाचा नाद पाहिजे.
ह्याचा नाद पाहिजे फक्त आपल्याला. ह्यो जर नाद असेल ना आपल्याला, तर आपल्याला जे पाहिजे ते हे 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 सगळं सगळं भेटून जातं आपल्याला,
काय म्हणता? सगळं जर हे जर असेल ना, हे पण भेटून जातं, लक्षात ठेवा. <laughs>
सगळंच ऑल.
तर बरोबर आहे. तर तुम्ही कॅश घेऊनच फिरता का?
ऑनलाईनचा आपला विशेष ठेवत नाही आपण, ओनली कॅश.
म्हणजे कॅश लागत असतं इमर्जन्सी.
लागेल इमर्जन्सी कधी बी लागतं, आज 10.
बरं, तुम्ही आमच्या चॅनलला आलेत तर काल माझ्या मित्राने हा गुलाब दिला मला सोन्याचा, तर हा गुलाब मी आज तुम्हाला देणार.
अरे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तुमचा बर्थडे गिफ्ट आहे, घेऊन नका जाऊ, जाताना तिकडे ठेवून जावा.
लेका चेष्टा राव,
चेष्टा म्हणजे तुमच्यासाठीच दिलंय हो, घेऊन जाऊ शकता तुम्ही, मन बघता का, घेऊन जावा तुम्ही बिंदास.
बस बस.
तर आपल्या चॅनलला येऊन जरा बरं वाटलं तर लोकांना एकदा तुमच्या तोंडाने सांगा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून.
तर भावांनो, मला ह्यांनी आमंत्रण केलं, म्हणजे मला बोलवलं ह्यांनी, तर मला खूपच खरंच चांगलं वाटलं. तर लवकरात लवकर बीके भाऊच्या जाऊन चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकन प्रेस करायचं आणि धप्पाधप नुसतं जे व्हिडिओ पडेल त्याला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब सगळं झालं पाहिजे. हा हा,
इन्स्टाचे पण आयडी खाली मेन्शन करतो, दोघांची पण फॉलो करा, सपोर्ट करत राहा पब्लिक. आपल्या माणसाला सपोर्ट करायचं, VRN ला काय सपोर्ट करता तुम्ही?
दुनिया गोल है, जिंदगी झोल है, वाटेला जायचं नाही. आपल्या बीके भाऊचा विषय लय खोल आहे. हा हा.